हॅलो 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 डॉक्टर मोरे त्याच्याच बरोबर डॉक्टर मालोपराल डॉक्टर खान ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला अशी असता डॉक्टर राऊत सर्व नितीन वैद्य यांनी असाल है बसल्या बसल्या येणारा काळ हा कशा स्वरूपाचा राहील याची मांडणी त्यांनी असायची एक एक सिस्टम ज्याला आपण म्हणतो त्या सिस्टम डिस्मँल करण्याची प्रक्रिया सुरुवात झाली त्याच्या जागी नवीन काही आहे असं जर आपण विचारलं तर त्याची सुद्धा मांडणी खऱ्या अर्थाने तुम्ही बदलणार असाल तर नेमकं काय बदलणार जे बदलल्या जाणार आहे ते समाज आहे देश आहे का हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग उदाहरणार्थ द्यायचं झालं तर इथला असं झालं एक सांस्कृतिक राष्ट्रवाद असं मानलं जात राष्ट्रवाद आणि भौगोलिक राष्ट्रवाद ही दोन वेगवेगळी जी काही संस्कृती आहे भाषेमध्ये बोलायचं झालं तर ती बॉर्डर क्रॉस करू शकतो आणि त्या संस्कृतीने असणार बॉर्डर क्रॉस केला तर मला असं म्हणायचं की आमच्या असणाऱ्या लाईन ऑफ कंट्रोल जी आहे आमची जिथपर्यंत संस्कृती गेलेली आहे तिथपर्यंत आमचं लाईन ऑफ आहे हे आपण असताना न केल्यामुळे किंवा त्याचा असताना विरोधाभास आपण मांडला नाही त्याच्यामुळे लोक म्हणाला की सांस्कृतिक राष्ट्रवाद काय वाईट आहे सांस्कृतिक राष्ट्रवाद हा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस बॉर्डर चेक बॉर्डर क्रॉस करून गेला आणि तिथल्या संदर्भात तुम्ही बोलायला लागला तर ते सगळे लोक तुमच्या गरोजात होतात अशी असते परिस्थितीमधला असणारा जो सांस्कृतिक राष्ट्रवाद विरुद्ध भौगोलिक राष्ट्रवाद याची ती मांडणी झाली पाहिजे होती ती दुर्दैवाने इथे झालेली नाही ती जर आपण मांडणी केली असती तर मला वाटतं इथे बराच मोठा चॅलेंज आपण असताना या ठिकाणी हे करू शकलो असतो अनेक ठिकाणी बाबासाहेबांनी असताना राष्ट्र याच्या संदर्भात वेगवेगळ्या वे लोकशाहीच्या संदर्भात सुद्धा त्यांनी असणारे वेगवेगळ्या ठिकाणी पण शेवटी त्यांनी असा शेवटच त्यांचं असलेला डेफिनेशन आहे राष्ट्राच्या संदर्भात देत असताना की दो फीलिंग फिलिंग

घडीला जशी पॉलिटिकल डिस्कोसची गरज आहे आणि पॉलिटिकल निर्णयाची गरज आहे तशा रीतीने इथे असणारे इंटेलेक्च्युअल डिबेट होणं याची सुद्धा गरज आहे विषयावरती डिबेट होणं हेही गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण आपल्याला असणारा इक्विप केलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी ते जर आपण करू शकलो नाही ते एकाच बाजूने असणारा नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सुरुवात होतो अशी असणारी परिस्थिती आहे आजच्या या कालावधीमध्ये डिपेंडेबिलिटी हा जो शब्द आहे तो मला नेपोलियन सारखा आपल्याला काढावा त्यांनी त्यांनी इम्पॉसिबल नाही स्वतः पण तुमच्याकडे विल असत तुमच्याकडे हिंमत असत स्टेज मध्ये आपण असं जर म्हटलं पाहिजे की आम्ही कोणाला डिपेंडेबल नाही आम्ही स्वतंत्र डिपेंडेबलची गरज नाही आम्हाला जे पाहिजे ते आम्ही घडवू शकतो आणि करू शकतो आम्हाला कोणाची माहिती मी असं ते पंगुपणा तो आहे तो पंगुपणा आपण असं सोडला पाहिजे आणि जी परिस्थिती आहे ज्या परिस्थितीला आहे त्या परिस्थितीला माझी हिंमत आहे ही मी स्वतःला समजवलं पाहिजे शेजारच्याला नाही तर आपल्या इथं म्हणणं शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात झाला पाहिजे माझ्या घरात नको ही जी भक्ती आहे ही भक्ती आपण एक सोडली पाहिजे आणि म्हणून नितीन बैदे यांनी जाता जाता एवढी होईल न एवटी होईल राजकारणाचा त्यांचा असणार जवळचा संबंध आहे संबंध आहे आणि त्याच्यामुळे काय काय घडतं याची त्यांनाही जाणीव आहे म्हणून मग अशी म्हणाल की आम्ही लढत राहणार आणि दुसऱ्यालाही लढवायला शिकवणार ही वृत्ती माझी असली पाहिजे तरच आपण माझ स्वतःच सर या ठिकाणी मेंटॅलिटीतून पहिल्यांदा बाहेर मी नेहमी म्हणत असतो की युद्ध जे आहे हे पहिल्यांदा मेंदू मध्ये जिंकलं जात आणि नंतर मग ते असणाऱ्या अस्तित्वामध्ये जिंकलं जात मेंदू मध्ये जिंकणार जर युद्ध नसेल तर आपण ग्राउंड वरती ते युद्ध जिंकत नाही अशी असताना परिस्थिती म्हणून आज जे श्लोकन येते ठिकाणी वन इज टू फाईव्ह डॉक्टर चांगलं केलं तुम्ही की वन इज टू फाईव्ह मी महाराष्ट्रभर आपण पसरवतो महाराष्ट्रभर पसरलं पाहिजे आणि आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे की मी पाच माणसं घेऊन मतदानात जाणार मला जे मी निर्माण केलेलं आहे ते मला वाचवायचं मी जे कष्टाने उभं केलेलं आहे ते मी टिकवणार आहे आणि ते टिकवण्यासाठी मला जी किंमत द्यावी लागेल ती किंमत मी द्यायला तयार आहे आपणच क्रिएट केलेलं याच्यामध्ये असता नसेल तर आपण टिकवणार नाही मला अनेक जण असे विचारतात की त्या सुप्रीम कोर्टाचं जजमेंट लॉक इन झाले त्याचं काय होणार आपलं जे जजमेंट येईल ते येईल काय येते ते पहिल्यांदा येऊ शकते अगोदरच किती कशाला काय होणार याच्याबद्दल आपण शासक तर आणि म्हणून मी असं म्हणतोय की त्यांना नंतर विचारलं समजा त्यांनी असं क्लासिफिकेशन मान्य केलं तुमची रिॲक्शन काय शांत होईल राहिले मी त्याला म्हटलं आय हॅव्हिंग नो ओपिनियन म्हणजे जर मतच नसेल काहीच उपयोग नाही तुम्हाला मत पाहिजे आई तर चांगलं आहे म्हणा नाही तर वाईट आहे असं म्हणा चांगलं असेल तर ते चांगलं वाईट असेल कालांतराने आपल्याला सुधारता येत पण मत नसत ते सुधारताच घेत नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मत आपलं असण हे सगळ्यात महत्वाचं आहे कारण का आपण लोकशाहीमध्ये आहोत आपण या देशाचे राजे आहोत ही भूमिका आपण असताना पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे मी तर बघतोय की माझ्यावरती कधी रेड पडते त्या <laughs> अधिकाऱ्याला चार दिवस कोंडूनच ठेवणार असेल तर कायदा असं म्हणतोय की त्याच कोर्टाचं परमिशन पाहिजे पोलिसवाला <laughs> असेल तर त्याला विचारला तो तोही सांगेल की मला कोणाच्या घरामध्ये घुसण्याचा अधिकार नाही वॉरंट असल्याशिवाय इथल्या जनतेला राजा म्हणून असा त्या ठिकाणी गेलेला आहे आणि ज्याला आपण निवडून देतो हा माझ्या वाईट शब्दामध्ये बनायचं झालं तर आपण पाच वर्षासाठी सालगणी निवडून देतो अशी चांगलं <laughs> काम केलं तर पुन्हा निवडून देतो जेव्हा आपली माणसं आपली मानसिकता ही राजेशाहीची मानसिकता असते आणि म्हणून मला अशी म्हटलं की आपली मानसिकता मानसिकता असतात ती हरणारी मानसिकता असेल तर आपण काहीच निर्माण करू शकतो लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाचा जो आहे तो स्वतःच मत असतं हे सगळ्यात आहे आणि दुसरं ते पब्लिकली मांडण्याची ताकद असतात हे सगळ्यात महत्वाचं माझं हे मत आहे मी मांडतो तुम्हाला आवडो न आवडो पण मत ना असं मला म्हटलं ते एमतीनेस आहे अशी परिस्थिती आहे हॉलोनेस आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणखी होता कामा नये हे आपण लक्षात घेतलं उद्याचा लोकसभा आहे युती होईल न होई झाली तर फार चांगली नाही झाली तरी मी जिंकेन हे आपण असं ठरवलं तो जिंकण्याचा असा फॉर्म्युला वन टू फाईव्ह प्रत्येकाने पाच महाराष्ट्राच्या सगळ्या कॉन्स्टिट्युन्सी मध्ये असायला घेतल्या तर तुम्ही जिंकण्याच्या जवळपास आलेल्या तशी परिस्थिती आहे जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये आहे तो जिंकण्याचा आराखडा कसा हा जिंकण्याचा आराखडा फक्त उमेदवार आणि पोलिटिकल पार्टी मांडेल असं नाही ज्या विचाराचे आपण आहोत ज्या विचाराचं राज्य आपल्याला जर पाहिजे तर मैदानात उतरावं लागेल आणि त्या विचाराची माणसं ला मतदान कसं जास्ती मिळेल हे बघणं त्याच्यातलं महत्वाचं भाग आहे थे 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 हे महत्वाचं भाग मी फक्त जाऊन मतदान करेन जेवढं म्हणून त्या ठिकाणी चालत नाही मी पाच माझ्या बाजूने कशी काढेन हे सगळ्यात त्याच्यातलं महत्वाचं भाग याच्या अगोदर कोण जिंकलं आणि कोण हारलं याच्याबद्दल मी फार करत करतो याच कारण की संविधानाची जी चौकट होती ती चौकट ओलांडायची नाही इथल्या राजकीय पक्षांचा निर्णय हो राजकीय पक्षांचा निर्णय होता की ही चौकट ओलांडायची नाही म्हणजे संविधानाचा विचार जो आहे तो आमचा विचार आहे त्या ठिकाणी आ कमी अधिक प्रमाणात त्या ठिकाणी झाला असेल पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये नुसती चौकट ओलांडायची नाही तास चौकट बदलायची आणि नवीन चौकट आणायची हा मार्ग काही राजकीय पक्ष स्वीकारतात आहेत अशी असताना सत्तर वर्ष संविधानाच्या माध्यमातून स्वीकारलेली फिलॉसॉफी ही या देशामध्ये चालत नाही ही फिलॉसॉफी लोकांच्या हिताची होती लोकांना न्याय देणारी होती लोकांना स्पेस देणारी होती आणि सगळ्यात महत्वाचं की लोकांचा त्याच्यावरती विश्वास होता आणि म्हणून ह्या एक हा वाय राज्य करतोय हा फरक पडला पण आताच्या परिस्थितीमध्ये ही चौकट मोडून नवीन चौकट येते की जी नवीन चौकट कशी आहे त्याची आपल्याला जाणीव नाही माहिती नाही मांडल्या जात नाही इन्फ्लुअन्स फक्त त्या ठिकाणी काढला जातो म्हणजे शाश्वत व्यवस्थेकडून अशाश्वत व्यवस्थेकडे आपण चाललेलो शाश्वत व्यवस्थेकडून अशाश्वत व्यवस्थेकडे चाललेलो हिताची कुठली गोष्ट ही आपण ठरवलं पाहिजे बदल हा होत असतो नाही असा नाही बदल करणं हा गरजेचा गरजेचा भाग आहे याच्याबद्दल ही गुंमत पण ती बदल काय त्या बदलाचं स्वरूप काही आहे त्या बदलाचा इजम काही आहे त्या बदलाचा फंडा काही आहे हे माहीत नसताना ज्यावेळेस आपल्याला दिसते बदलल्या जात आहे त्यावेळेस आपल्याला आपण जो बदल केलेला आहे ते या देशामध्ये टिकलं पाहिजे राहिलं पाहिजे आणि रुजलं पाहिजे याची आपली जो हा नुसतं पोलिटिकल पार्टीचा उमेदवारांचा लढा नाही आता सत्ता स्थापन करणं ह्याच्यामधला लढा हा उमेदवाराचा पोलिटिकल पार्टीचा असतो आता सिद्धांताचा लढा सुरुवात आणि या सिद्धांताच्या लढ्यामध्ये मला कुठे सिद्धांत पाहिजेत हा खऱ्या अर्थाने इश्यू आहे आणि म्हणून जे कॉईंट त्यांनी असणारे केलं की वन इज टू फाय मला हे जर ठेवायचं असेल तर मला माझ्या विचाराची पाच माणसं ही करावी लागतील आणि त्यांचं मानदान मला मिळावं लागतं तरच मी ही व्यवस्था त्या ठिकाणी टिकवतो हा लढा नुसता गवर्मेंट फाउंडेशनचा नाही सरकार निर्माण करण्याचा नाही तर उद्याच्या कालावधीमध्ये आम्ही इक्वॉलिटी ज्याला आपण म्हणतो समानता आपण म्हणतो त्या तत्वाने आम्हाला असताना जायचं आहे इथे विषमतावादी तत्व स्वीकारल्या जाणार आहेत त्या बाजूने जायचं आहे हा लढा त्याच्यात मग निर्णय सगळ्यांना इथे करावा लागणार आहे की मला विषमतावादी व्यवस्थेचा भाग व्हायचा आहे की मला इथे असताना समतावादी व्यवस्थेचा भाग व्हायचा आहे न्यायवादी व्यवस्थेचा भाग व्हायचा आहे हे आपल्याला असताना ठरवायचं आहे ते आपण सगळेजण ठरवा ही अपेक्षा बाळगतो अफीलता येतो जय देव मित्र या ठिकाणी खऱ्या अर्थान